गोष्टीमुळं मला दुःख वाटतं सर, कारण मी लढू कुणाबरोबर? मला सरकार बरोबर लढायचं आहे सर. मी सरकार बरोबर लढत असताना माझा प्राण गेला तरी मी मागे पुढे हटणार नाही. मी अजिबात एक पाऊल मागे सरकणार नाही, मी मैदानातून पळून जाणार नाही. पण माझ्याच लोकांवर बरोबर जर मला लढायची वेळ आली, ज्यांच्यासाठी मी लढतोय ते प्रशिक्षणार्थी जर माझ्या आई बहिणीची जर इज्जत काढत असतील, कमरेखालच्या शिव्या घालत असतील आणि हा संत माणूस त्या लोकांचं पाठराखण करत असेल, तेव्हा कुठेतरी पोटामध्ये आग पडते आणि कुठेतरी मस्तकामध्ये हा राग घुसतो. पण मला माझ्या लोकांबरोबर मला लढायचं नाही. मला कुणी चांगलं म्हणावं म्हणून मी या लढ्यामध्ये नाही. मी माझ्या आयुष्यात जन्माला येऊन मी कुणाला तरी दिलासा देऊ शकतो का, याच करिता माझा प्रयत्न आहे. त्याच्यामुळे कुण्या नेतृत्वाला नाव ठेवून, कुण्या नेतृत्वाचं मन दुखवून, कुण्या प्रशिक्षणार्थ्यांचं मन दुखवून माझा रेशो वाढणार नाही. माझ्या कुठेतरी प्रगतीमध्ये भर पडेल असं मला अजिबात वाटत नाही. मी सांगलीला गेलो सर. सांगलीला गेल्यानंतर प्रामाणिकपणे त्या ठिकाणी सहभागी झालो. तिथं मी 5 वाजता दिवसभर काही खाल्लो नव्हतो, मला शुगर आहे आणि तिथे डाळ भात भाजी होती. पाठीमागे पेंडॉलच्या बसून आम्ही डाळ भात भाजी खाल्ली. काय ते खाल्लेलं काढलं सर. हा खायला आला होता का? नाही नाही, त्या प्रकारच्या गोष्टी, टीका टिप्पण्या. 10-20 हजार रुपये खर्च करून आम्ही तिथे गेलोय. माझ्या घरातला कार्यक्रम संपवून मी 5 मिनिट थांबलो नाही, लगेच सांगलीकडे माझ्या या कार्यक्रमामध्ये 22 आमदार होते, राज्याचे देशाचे गृहमंत्री होते, माजी गृहमंत्री, सगळी मोठी मोठी एवढी मंडळी. कार्यक्रम संपला, मी कुटुंबाला वेळ न देता सांगलीमध्ये प्रशिक्षणार्थ्यासाठी आंदोलन चालू आहे, मी तिथे गेलो. आणि तिथे गेल्यानंतर आमचा बाप एकच, आमचं नेतृत्व एकच, आता कसं फलानं बिस्तानं या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळं आम्ही वेगळी भूमिका घेतली आहे सर. आम्ही व्यासपीठावर बसायचं आणि आमची खुर्ची द्यायची आणि खुर्ची काढून घ्यायची, पुन्हा आणून द्यायची, म्हणजे आमचा अपमान करायचा. आम्हाला खुर्चीची हाव नाही आहे. मी प्रशिक्षणार्थ्याच्या लढ्यामध्ये खुर्चीसाठी किंवा पोटाला खाण्यासाठी नाही. मी 5 दिवस झाले इथं कसं राहतोय मला माहिती आहे. म्हणून मला कुण्याही नेतृत्वाबद्दल मला दुस्साहस नाही. मला कुणाचा एवढं जरी मला कमरेखालच्या शिव्या घातल्या असतील, दोघ तिघांनी घातल्या, पहिलं एकाने आणि पुन्हा दोघांनी, त्याचे सगळे रेकॉर्ड कॉल सगळं माझ्याकडे आहे. मी ठरवलं तर त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करू शकतो, केले असते, पण मी जरा संयम बाळगलाय. मला अगोदर सरकारशी लढायचं आहे. मला माझ्या या प्रशिक्षणार्थ्यांच्या लढ्यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांशी मला लढायचं नाही. या लोकांचा गैरसमज कालांतरानं दूर होईल. व्यक्तिस्तोम करणं आम्हाला अजिबात मान्य नाही. बालाजी पाटील आगे बढो हे आम्हाला मान्य नाही. आम्हाला प्रशिक्षणार्थी आगे बढो या भूमिकेचं आम्ही समर्थन करतो आणि प्रशिक्षणार्थी हा आमच्या नजरेसमोर आहे आणि सर्व नेतृत्व एकत्र राहिलं तरच या प्रशिक्षणार्थ्यांना काहीतरी न्याय मिळू शकतो, या गोष्टीवर आमचा आजही विश्वास आहे. त्यामुळं मी आपल्या या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो की तुम्ही आम्हाला चांगलं म्हणा किंवा म्हणू नका, पण किमान आम्हाला वाईट म्हणताना 100दा विचार करा आणि आमच्याशी संपर्क करा तुम्हाला काय गैरसमज असेल आणि तरच मग तुम्ही जाहीर भूमिका घ्या. पण प्रशिक्षणार्थ्यामध्ये दुफळी निर्माण होईल, गटबाजी निर्माण होईल आणि प्रशिक्षणार्थ्यांचं नुकसान होईल, यास तुम्ही कारणीभूत ठरू नका, एवढंच आवाहन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये हा लढा अधिक तीव्रतेने आम्ही करू, संघटित ताकदीनं करू. मी प्रशिक्षणार्थ्यांनाही विनंती करतो, जो कोणी नेतृत्व प्रशिक्षणार्थ्याच्या हितासाठी निर्णय घेत असेल, आंदोलन करत असेल.